सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस व सेवा दलाच्या वतीने थोर स्वातंत्र्य सेनानी धुळापन्ना नवले यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी पंडित पवार व विठ्ठलराव काळे यांच्या हस्ते धुळापन्ना नवले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी स्वागत प्रास्ताविक सेवा दलाचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी केलं. बोलताना अजित ढोले यांनी सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष थोर स्वातंत्र्य सेनानी धुळापन्ना नवले यांचा जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे दहा रोजी झाला. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. विसाव्या वर्षी त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेऊन महात्मा गांधी यांच्या असहकार, परदेशी मालावर बहिष्कार, साराबंदी, मिठाचा सत्याग्रह अशी चळवळ उभी केली. या चळवळीत अण्णांनी अगदी तळमळीने अस्पृश्यता विरोधी लढाही व्यापक केला. वैयक्तिक सत्याग्रह, सत्य बोलणे, खादी वापरणे, अहिंसा पाळणे, हिंदू मुस्लिम ऐक्य तळमळ तत्वानुसार त्यांनी जिव्हाळामध्ये इंग्रजांच्या विरोधात स्वतंत्र लढा उभा केला. सातारा सांगली या संयुक्त जिल्हा होता. त्यावेळी ते शिक्षण कमिटीचे साताऱ्याचे अध्यक्ष होते. नंतर सांगली जिल्हा निर्माण झाल्यानंतर सांगली जिल्ह्याचे लोकल बोर्ड अध्यक्ष होते. एकोणीसशे त्रेसष्ट सालाला ते विधान परिषदेवरती स्थानिक स्वराज्य संस्थेमधून आमदार म्हणून निवडून आले. त्या काळामध्ये पद्मभूषण वसंतदादा पाटील, वि स पागे, स्वामी रामानंद भारती यांच्या समवेत त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विचार सर्वसामान्य तळागाळातील शेतकरी, कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यांच्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसबरोबर सेवादलाची संघटना मजबूत केली. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सांगली साखर कारखाना, ग्राउंडनट सोसायटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी या इमारती उभा करण्यात त्यांचं मोठं योगदान आहे.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.